असं पाहिजे मला.
मग तू असे उभे.
आता बघा, इथे आपण कुकर तापायला ठेवला होता आधीच. आता मी ह्यामध्ये तेल टाकते. हे बघा, आपला साहित्य आणि तांदूळ, तांदूळही दाखवते तुम्हाला. हा माझ्या मॉमने आणलेला बासमती राईस आहे, भिजवून ठेवला होता तिने आधी. तर मग तोच टाकणार आहे मी ह्यामध्ये. आणि आता एक एक करून ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या भा शिजवून किंवा भाजून असं परतून घेते तेलामध्ये, जेणेकरून त्याचा स्वाद छान लागेल. आता ह्यामध्ये कांदा आणि तेजपत्ता टाकून ठेवला, तो जरा नरम होऊ देते. आणि कसं ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ पण टाकणार आहे, म्हणजे कांदा पटकन शिजेल आपला किंवा भाजेल. हे अशा पद्धतीने परतून घ्यायचं सगळं. आता ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. आमच्यात दादाला थोडं तिखट कमी लागतं म्हणून ह्या थोड्याशाच मिरच्या घेतल्यात. आणि नंतर आपला व्हेज बिर्याणी मसाला पण जाणार आहे आणि घरचा मसाला पण जाणार आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवते. आधी ह्या मिरच्या टाकून घेते, मिरच्या टाकून घेते, ह्यामध्ये लसूण टाकून घेते. आणि आता ही अद्रकची पेस्ट आहे, ती पण म्हणजे अद्रकची जी पेस्ट असते आपण चांगला भाजून घेतलं ना तर ते थोडं थोडंसं छान लागतं. नाहीतर अद्रकचा जो टेस्ट असतो ना तो तिखट असतो, तो व्यवस्थित लागला पाहिजे म्हणून तो तेलात भाजून घेणार आहे. आता हे टॅमॅटो हे अशा पद्धतीने सगळं टाकून घ्यायचं. आता ह्यात हे एवढे सगळे वाटाणे टाकणार आहे, कारण आमच्यात वाटाणे मला आवडतात. आणि हा सगळा बटाटा देखील टाकणार आहे मी, दादाला बटाटे आवडतात म्हणून. फ्लावर थोडासाच घेतला आहे मी आणि गाजर हे अशा पद्धतीने थोडं थोडं स थोडं थोडं म्हणजे एक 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 करून मी सगळं टाकून घेणार आहे. हे आपले वाटाणे,
एका गरम पाणी, गरम पाणी.
हे वाटाणे. आता फ्लावर टाकते. फ्लावर जर आपण स्वच्छच आहे सगळं, पण तरी पण एकदा पाण्यातून काढून घेतलेलं कसं असतं म्हणून हा फ्लावर. आता हा बटाटा टाकते.
आता बघा ह्याच्यामध्ये आपण मी सगळं अंदाजेच घेते. हे हिंग टाकणार आहे, हिंग आहे, हिंगामुळे एक वेगळीच चव लागते. आणि ही हळद, हळदी टाकून घेणार आहे. आणि आपला हा घरचा मसाला, हा बघा हा घरचा मसाला आहे, एक चमच टाकते, चवीसाठी टाकते फक्त. बाकी मिरच्या टाकलेल्या आहेत, व्हेज बिर्याणी मसाला आणलेला आहे तो टाकणार आहे.
हम्म.
आता हा पूर्ण मी तांदूळ टाकून ह्यात करते आणि नंतर भात शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते की तो कसा आहे तो. ह्यात अजून एक इन्ग्रेडियंट टाकायचा बाकी, व्हेज बिर्याणी मसाला, तोही मी टाकून घेणार आहे आणि नंतर आपण भेटू.
सोडणार आता.
आता बघा हा कुकर खोललेला आहे आणि कशी वाफ बाहेर येते. आणि हा बघा आपला matar pulav म्हणा तुम्ही, व्हेज बिर्याणी म्हणा, जे पण काय ते, कसा सुगंध दरवळतोय, खूप छान वाटतंय हे. आता हे ताटात टाकून घेऊया आपण. हे बघा, आणि ह्याच्यासोबत <clears throat> fries पण तळले आहेत, तर त्याही तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीने ताट आहे आपलं.